चष्मा व दृष्टीदोष असलेल्यांना आयुष्यात बऱ्याच समस्या येतात. युवकांना सैन्यात जाणे, पोलीस भरती, रेल्वे व सरकारी नोकऱ्या, व्यक्तिमत्व निगडीत व्यवसाय अशा अनेक संधी सोडून द्याव्या लागतात, तर युवतींना चष्मा असल्यामुळे लग्नास नकार मिळाल्यामुळे आयुष्यात मोठे संकट उभे राहते. अंधत्व निवारणाबरोबरच समाजाची ही मोठी समस्या लक्षात घेऊन अहिल्यानगरला डॉक्टर प्रकाश व डॉक्टर सुधा कांकरिया यांनी चाळीस वर्षांपूर्वी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याऐंशीला साई सूर्य नेत्रसेवा या अत्याधुनिक लेसर नेत्रशस्त्रक्रिया व उपचार संस्थेची उभारणी करून भारतास आंतरराष्ट्रीय स्तरावर सन्मान मिळवून दिला. मागील चाळीस वर्षात लाखापेक्षाही अधिक लेसर नेत्रशस्त्रक्रिया यशस्वी करून लिम्का व गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये आपले नाव कोरले. फोर्ब्स या आंतरराष्ट्रीय संस्थेतर्फे ही डॉक्टर कानकर यांना आंतरराष्ट्रीय सन्मान देऊन सन्मानित करण्यात आले आहे. ऑगस्ट पंधरा या भारताच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त व साई सूर्य नेत्रसेवा या संस्थेच्या चाळीसाव्या वर्धापन दिनी अशा युवती व युवकांसाठी चष्मा घालविण्याचे लेसर नेत्रशस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. यात जगातील सर्वात प्रगत कॉन्टुरा लेसर तंत्रज्ञानाचा उपयोग अतिशय सवलतीत उपचारासाठी वापरण्यात येणार असून ही मोठी सुवर्ण संधी नेत्ररुग्णांना उपलब्ध केली जाणार आहे. एकाच दिवसात शंभरापेक्षाही जास्त लेसर लॅसिक लेसर नेत्रशस्त्रक्रिया करणारे डॉक्टर प्रकाश कांकरिया हे जगातील पहिले नेत्रतज्ञ असून आजपर्यंत पन्नास वेळा असा पराक्रम करणारे ते जगातील एकमेव नेत्रतज्ञ आहेत. या शिबिरातील नेत्ररुग्णांची नेत्रतपासणी, लेसर नेत्रशस्त्रक्रिया सोळा ऑगस्टला करण्यात येणार असून या शिबिरामध्ये डॉक्टर प्रकाश कांकरिया, डॉक्टर वर्धमान कांकरिया यांची निष्णात टीम उपचार करणार असून ज्यांना चष्मा व दृष्टीदोष आहे अशा नेत्ररुग्णांनी
Nine one one two two eight eight six one one eight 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 nine eight two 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 two.
दोन्हीवर नावनोंदणीसाठी संपर्क करणे आवश्यक आहे, असे प्रशासकीय अधिकारी केदार यांनी कळविले आहे.
येत्या पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला साई सूर्य नेत्रसेवा ह्या संस्थेला स्थापन होऊन चाळीस वर्ष झाले. आपला हा चाळीसावा वर्धापन दिन आणि ह्या चाळीस वर्षाच्या वाटचालीमध्ये साईबाबांचा आशीर्वाद आणि आपल्या सर्व जे नेत्ररुग्ण आहेत ज्यांनी एवढा विश्वास ठेवला आणि संपूर्ण भारतातनं लोक इथे उपचारासाठी आले आणि एक मोठं पाठबळ सगळ्यांनी दिलं. आमच्या वाटचालीमध्ये विज्ञानाची जी प्रगती होती त्यामुळे आम्हाला बऱ्याच गोष्टी साध्य करता आल्या. यामध्ये विशेष करून आम्ही लेझर किरणाचे जे उपचार पद्धती आहे, ऑपरेशनच्या पद्धती आहेत, ते आम्ही रशिया, अमेरिका, युरोप अशा बऱ्याच ठिकाणी जाऊन त्या शिकून इथे आत्मसात करून इथे आणल्या. बऱ्याच गोष्टी भारतात पहिल्यांदा इथे आणल्या.
आणि सगळ्यात महत्त्वाचं की आज पंचवीस वर्षापूर्वी मान कन्हैया नेत्रपेढी या नेत्रपेढीची स्थापना करून आपण त्यावेळेस ती पहिली खाजगी नेत्रपेढी होती महाराष्ट्रातली. आपण हजारो लोकांना नेत्रदान जे आहे मरणोत्तर नेत्रदान करून जे अंध लोक आहेत त्या लोकांना नेत्ररोपण करून परत दृष्टी देऊ शकतो. मी doctor Sudha, doctor Vardhaman, doctor Shrutika ही आमची टीम तर आहे, पण आमच्याबरोबर काम करणारी जी नेत्र तज्ज्ञांची जी टीम आहे, साई सूर्य नेत्रसेवामध्ये आपली सेवा देणारे जे कर्मचारी आहेत आणि आपण सगळे, या सगळ्यांमुळे या चाळीस वर्षाची जी वाटचाल आहे ती अतिशय भरभरून आणि मी म्हणतो ना की मनाला समाधान देणारी ही वाटचाल आहे. असंच आपला आशीर्वाद राहू द्या आणि आम्हाला पुढचीही सेवा देण्याची ही जी संधी आहे ती परत मिळो एवढीच मी. आपण दरवर्षी वर्धापन दिनानिमित्त आपण एक विशिष्ट शिबिरही घेतो. हे आपल्या साई सूर्य नेत्रसेवाची जी ओळख आहे, चष्म्याचा नंबर घालवणे, लेझर किरणाचे हे उपचार जे आहेत, आता आपण नवीन कॉन्टुरा म्हणून लेझर उपचार पद्धती वापरतो. आणि आज आपण ज्यांना सैन्यात जायचं आहे, ज्यांना पोलीस भरती आहे, ज्यांना वेगवेगळे करिअर आहेत, चष्म्यामुळे त्यांना ते करिअर मिळू शकत नाही, ती स्वप्न त्यांची हरवून जातात आणि लग्नाच्या मुली चष्म्यामुळे नाकारल्या जातात. त्यांच्यासाठी या शिबिरामध्ये आपण पन्नास टक्क्यापेक्षाही जास्त सवलत देतो आणि त्यांना परत आयुष्यात उभं करतो. अनेक वर्षापासून आपण हे करत असल्यामुळे दोन लाखापेक्षाही जास्त अशा प्रकारच्या शस्त्रक्रिया आपण करू शकलो. याही वर्षी पंधरा ऑगस्ट ह्या निमित्ताने आपण सोळा ऑगस्ट रोजी तपासणी आणि सतरा ऑगस्ट सोळा सतरा या लेझर नेत्र शस्त्रक्रिया असं आपण शिबिर आयोजित केलेलं आहे. तर ज्यांनाही चष्म्याचे नंबर घालवण्याची इच्छा आहे त्यांनी ह्या शिबिराचा लाभ घ्यावा. खाली त्यांचे जिथे नंबर संपर्क करावे ते नम संपर्क नावाचे नंबरही दिलेले आहेत. आपण तिथे आधीच फोन करावा, म्हणजे निराशा पदरी पडणार नाही आणि सगळ्यांना निर्दोष दृष्टी प्राप्त हो एवढी प्रार्थना करतो. या शिबिराचा सगळ्यांनी लाभ घ्यावा एवढी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.